सिन्नर शहराचे Youth Icon अँड लीडर जे म्हणजे सीमंतिनी माणिकरावजी कोकाटे, सिन्नर तालुक्यात मतदाता आहे ते आपल्याला मतदान का करतील?
आपला हेतू स्पष्ट राहिलेला आहे, आपल्याला सिन्नरचा विकास करायचा आहे.
पुढील पाच वर्षात
आपली पाणी पुरवठा योजना जी आहे त्याच्यामधल्या ज्या त्रुटी आहेत त्या दुरुस्त करणं आहे. कॉन्क्रीट रस्ते आहेत, अंडरग्राऊंड गटारी, ज्या पेठेतला जो भाग आहे, जो जो ओल्ड आपण सिन्नर म्हणतो त्या सिन्नरमध्ये ज्या इलेक्ट्रिक केबल्स आहेत त्याची मोठी समस्या आहे, त्या अंडरग्राऊंड करायचं आहे.
पुढच्या एक हप्त्यात निवडणूक आहे आणि आतापर्यंत साहेब आपल्याला दिसत नाहीये कुठेच प्रचाराला, तर याच्या मागचं काय कारण आहे?
याच्या आधीपर्यंत साहेब फक्त आमदार होते. आमदार असल्यामुळे त्यांची जबाबदारी हा फक्त मतदारसंघ होता.
आपलं सिन्नर तालुक्यात बरेचसे नावं होते नगराध्यक्ष पदासाठी.
म्हणजे एक आयडियल नगर नगराध्यक्ष कसा असावा याचा खरं जर चेहरा आपण बघितला तर विठ्ठलराजे सोडलं तर दुसरा कोणताही चेहरा माझ्या डोळ्यासमोर येत नाही.
पाणी एक मुख्य प्रश्न तर आहेच, त्याच्यासोबतच रोड, लाईट.
माझ्या मते पन्नास साठ कोटीचे रस्ते आहेत, तीनशे कोटीच्या गटारी मंजूर झालेल्या आहेत. म्हणजे निवडणूक झाल्या झाल्या कदाचित दोन चार महिन्याच्या आत हे सगळे कामं होऊन इन्स्टंट रिझल्ट तुम्हाला रस्त्यांच्या बाबतीत दिसेल.
जसं आता साहेब क्रीडा मंत्री आहेत, तर खास करून सिन्नरचे जे युवक आहेत त्यांच्यासाठी क्रीडामध्ये कसं काम करणार आहे आपण?
क्रीडाचं विजन साहेबांचं हे खूप जुनं आहे.
सिन्नर शहराचे Youth Icon अँड लीडर जे म्हणजे सीमंतिनी माणिकरावजी कोकाटे, आज आपण त्यांच्यासोबत आहे. सिन्नरच्या जनतेच्या मनातले प्रश्न त्यांना विचारून त्यांच्याकडे उत्तरं जाणून घेऊ. तर आपण सुरुवात करू सुरुवातीपासून. आपल्या सिन्नर तालुक्यातले जे पण मतदाता आहे ते आपल्याला मतदान का करतील, काय मुख्य कारण आहे?
जर तुम्ही सिन्नरचा इतिहास बघितला, सिन्नरच्या इतिहासामध्ये जेव्हापासनं कोकाटे साहेब सत्तेवर आले आहे किंवा आमदार झाले आहे तेव्हापासनं तर आजपर्यंतचा कालावधी जो राहिला आहे, जेवढे कामं सिन्नरमध्ये साहेबांनी केले तेवढे इतर कोणीही केलेले नाही आहे. आजही निवडणुकीला सामोरं जात असताना एकच हेतू आहे, तो म्हणजे विकास. त्या दिवसापासनं तर आजच्या दिवसपर्यंत आपला हेतू स्पष्ट राहिलेला आहे, आपल्याला सिन्नरचा विकास करायचा आहे. त्या माध्यमातून आपण अनेक अनेक कामं केलेली आहेत आणि अनेक कामं करायची आहेत आणि त्याच्यामुळे विकास हेतू असल्यावरती आपल्याला इतर दुसरा कोणत्याही बाबी लक्षात न घेता फक्त तेवढ्याच बाबीवरती लक्ष देऊन मतं मागायची आहेत.
पुढील पाच वर्षात जसं आता कोकाटे साहेब आता कॅबिनेट मंत्री आहेत, तर पुढील पाच वर्षात अशा कोणत्या गोष्टींमध्ये अजून आपण बदल घडवून आणू शकतो जे मागच्या काही कालावधींमध्ये नसेल झालेले, तर असे मेन प्लॅन कोणते आपल्या पुढच्या पाच वर्षामध्ये?
सुदैवाने ह्यावेळेस परिस्थिती अशी आहे की विधानसभा निवडणूक होऊन एकच वर्ष झालेलं आहे आणि आता नगरपालिकेची निवडणूक झाल्यावरती चार वर्ष सत्तेची आपल्याकडे आहेत, म्हणजे साहेब चार वर्ष मिनिस्टर आहेत आणि त्याच्यामुळे याच्या आधी मंत्री नसताना फक्त सत्तेतला आमदार म्हणून ज्या पद्धतीचे कामं सिन्नरने बघितलेली होताना, आता तर आपल्याकडे कॅबिनेट मिनिस्ट्री आहे. सो you can understand की किती टाइम्स ते कामं वाढणार आहेत.
आणि खातंसुद्धा आपल्याकडे क्रीडा आणि अल्पसंख्याक आहे. त्याच्यामुळे निश्चितपणाने दोन्हीही माध्यमातनं आपल्याला खूप मोठी संधी आहे कामं करायची. सिन्नरमध्ये ज्या प्राथमिक गरजा आहेत त्या पण आपल्या सगळ्या जाणून आहोत. आपली पाणीपुरवठा योजना जी आहे त्याच्यामधल्या ज्या त्रुटी आहेत त्या दुरुस्त करणं आहे, कॉन्क्रीट रस्ते आहेत, अंडरग्राऊंड गटारी, ज्या पेठेतला जो भाग आहे, जो जो ओल्ड आपण सिन्नर म्हणतो त्या सिन्नरमध्ये ज्या इलेक्ट्रिक केबल्स आहेत त्याची मोठी समस्या आहे, त्या अंडरग्राऊंड करायचं आहे. आणि एक मेन पॉईंट जो आहे तो ओपन स्पेस डेव्हलपमेंट, कारण की आपल्याला ओपन स्पेस डेव्हलपमेंटच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात काम करणं गरजेचं आहे आणि त्याच्यामुळे ह्या सगळ्याच बाबी साहेबांच्या माध्यमातून अतिशय चांगल्यारीत्या पार पडतील.
एक खूप मुख्य प्रश्न आहे प्रत्येक सिन्नर जनतेचा, पुढच्या एक हप्त्यात निवडणूक आहे आणि आत्तापर्यंत साहेब आपल्याला दिसत नाही आहे कुठेच प्रचाराला असेल किंवा अजून बऱ्याचशा ठिकाणी, तर याच्या मागचं काय कारण आहे?
याच्या आधीपर्यंत साहेब फक्त आमदार होते. आमदार असल्यामुळे त्यांची जबाबदारी हा फक्त मतदारसंघ होता. पण आज परिस्थिती वेगळी आहे. आज साहेब राज्याचे कॅबिनेट मंत्री आहे. पक्षाने आज त्यांच्यावरती चार ते पाच जिल्ह्यांची जबाबदारी दिलेली आहे आणि त्याच्यामुळे प्रत्येक जिल्ह्याच्या उमेदवारांना किंवा प्रत्येक जिल्ह्याच्या कॅन्डिडेटला एक अपेक्षा असते की आपला जो पालकमंत्री आहे किंवा पक्षाचा अलॉटेड जो काही मिनिस्टर आपल्याकडे दिलेला आहे त्याने आपल्या प्रचारासाठी यायला हवं, त्याने आपली जी ताकद आहे ती पक्षाची वाढवायला हवी आणि त्याच्यामुळे साहजिकपणे त्यांना प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेळ देणं हे तेवढंच इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामुळे ते प्रचारामध्ये इथे सहभागी होऊ शकले नाही. पण तरीसुद्धा याच्या आधीसुद्धा साहेब खूप अग्रेसिव्हली प्रचारामध्ये उतरायचे असं आपण जास्त बघितलेलं नाहीये. एकदा साहेबांनी दिशा दाखवून दिली का कार्यकर्ते त्या दिशेने चालायला लागतात आणि कार्यकर्तेच निवडणूक हातात घेऊन पुढे जातात, हा आपला सुरुवातीपासूनचा पॅटर्न राहिलेला आहे. आणि त्याच्यामुळे आता पण सभा साहेबांच्या एक दोन सभा आपण अलाईन केलेल्या आहे, उद्या एक सभा ठेवलेली आहे, परत एक सभा घ्यायचं नियोजन आहे, त्याच्यामुळे निश्चितपणाने साहेब येतील.
जर आपण बघितलं सिन्नर तालुक्यात बरेचसे नावं होते नगराध्यक्ष पदासाठी, त्यापैकी आपण निवड केली विठ्ठलराजे उगलेंची, तर त्याच्या मागचं काय कारण होतं?
राजेंनी खरं तर याच्या आधीसुद्धा नगराध्यक्षपद भूषवलेलं आहे. त्यांच्या काळामध्येच खरं तर ही ट्वेंटी फोर सेव्हन पाणी पुरवठा योजना सुद्धा मंजूर झालेली होती आणि त्याच्या पाठपुराव्यामध्ये त्यांनी आणि नगरपालिकेच्या त्यावेळेसच्या सगळ्याच नगरसेवकांनी खूप त्या पाठपुराव्यामध्ये मदत केलेली होती. मग ते दिल्लीला जाणं असो, मुंबईला जाणं असो, फाईल घेऊन फिरणं असो, याच्यामध्ये प्रामुख्याने राजेंचा आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचा मोठा हात होता. राजे जर आज तुम्ही बघितले तर अतिशय सॉफ्ट स्पोकन, कोणालाही कधी न दुखवणारे, कामाला कोणीही हाक मारली आणि राजे आले नाही असं कधी होत नाही. आणि शेवटी तुम्हाला नगराध्यक्ष म्हणून काय लागत असतो, कामाची धडाडी हवी, स्वभाव चांगला हवा, सगळ्यांना सोबत घेऊन काम करणारा नेता हवा आणि तसेच राजे आहे. म्हणजे एक आयडियल नगर नगराध्यक्ष कसा असावा याचा खरं जर चेहरा आपण बघितला तर विठ्ठलराजे सोडलं तर दुसरा कोणताही चेहरा माझ्या डोळ्यासमोर येत नाही.
जसं आता तुम्ही सांगितलं ट्वेंटी फोर बाय सेवन पाण्याचा प्रश्न, तर एक प्रत्येकाच्या मनातला हाच प्रश्न होता की आता बऱ्याचशा वर्षांपासून तो स्टॉप झालेला आहे, तर याचं पुढच्या पाच वर्षात नियोजन लागेल की नाही?
राईट. हा खरं तर एक खूप ज्वलंत प्रश्न आपल्या सिन्नरमध्ये आहे, कारण की दुर्दैवाने दिवाळीच्या कालावधीमध्ये सुद्धा ट्रान्सफॉर्मर फेल झाला होता आणि दिवाळीच्या कालावधीमध्ये सिन्नरकरांना खूप त्रासाला सामोरं जावं लागलं होतं, हे आम्ही स्वतः जवळून बघितलेलं आहे. ट्वेंटी फोर बाय सेवन पाणी पुरवठा योजना ही ट्वेंटी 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 फोर्टीनमध्ये साहेबांनी मंजूर करून आणली होती. त्यावेळेस फक्त दोनच पाणी पुरवठा मंजूर झालेल्या होत्या, माझ्या मते अकरा का काहीतरी प्रस्ताव आले होते आणि त्यातले तत्कालीन जे जे सी एम होते पृथ्वीराजजी चव्हाण त्यांची एक आणि सिन्नरची एक अशा दोनच योजना मंजूर झालेल्या होत्या. तेव्हा ज्यावेळेस आम्ही प्रचाराला लोकांना जाऊन सांगायचो की तुम्हाला ट्वेंटी फोर बाय सेवन पाणी येणार आहे, तर लोकांना विश्वास बसत नव्हता. दुर्दैवाने त्याच्यानंतरची निवडणूक जी विधानसभेची होती ते साहेब पराभूत झाले. त्यानंतर लागून जी नगरपालिका झाली त्याच्यात आपली सत्ता गेली आणि जो इम्प्लिमेंटेशनचा कालावधी होता त्या इम्प्लिमेंटेशनच्या कालावधीमध्ये आपल्याकडे सत्ता नसल्यामुळे आपण जास्त हस्तक्षेप करू शकलो नाही. पण याच्यामध्ये प्रामुख्याने जे काही त्यावेळेसचे जी रुलिंग बॉडी होती किंवा जे काही अधिकारी होते, या अधिकारी वर्गाचं प्रामुख्याने जबाबदारी होती की या योजनेकडे त्यांनी लक्ष देणं होतं. एक प्रतिनिधी म्हणून आपण निधी मंजूर करून आणतो, पण जे इम्प्लिमेंटेशन असतं ते शेवटी अधिकाऱ्यांच्या सुपरविजनमध्ये होत असतं आणि त्यावेळेस ते सुपरविजन अधिकाऱ्यांकडनं चांगलं झालं नाही. स्काडा टेस्टिंग व्हायला हवी होती, स्काडा टेस्टिंग झाली नाही आणि ज्या पद्धतीचं काम एक्सपेक्टेड होतं ते झालं नसल्यामुळे आजही सिन्नरमध्ये अनेक ठिकाणी पाण्याचा प्रश्न खूप मोठा आहे. दिवाळीला जसं मी म्हटलं ट्रान्सफॉर्मर जळाला, त्याच्यामुळे आपलं परत एकदा जर पाणी एकदा बंद झालं तर ते रुटीन बसायला परत पंधरा दिवस लागतात, त्याच्यामुळे तो खूप परत एकदा त्रास सहन करावा लागतो. आणि आता आपण एक ॲडिशनल ट्रान्सफॉर्मरची व्यवस्था केलेली आहे. ह्या योजनेमध्ये ज्या काही त्रुटी आहेत त्या त्रुटी आपल्याला सुरळीत करण्यासाठी जो काही निधी आपल्याला लागणार आहे त्याचा नवा प्रस्ताव बनवून नगरपालिकेवरनं त्याचा ठराव घेऊन आपण सादर करून निश्चितपणाने येत्या काळामध्ये लवकरात लवकर आपण हा पाणी पुरवठ्याचा जो प्रश्न आहे तो मार्गी लावून ही योजना खरंच ट्वेंटी फोर बाय सेवन कशी सुरू होईल याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत.
सिन्नरमध्ये जर बघितलं तर एक पाणी एक मुख्य प्रश्न तर आहेच, त्याच्यासोबतच रोड, लाईट, त्यानंतर स्वच्छता, साफसफाई, गार्बेज, त्याचे जे डंप यार्ड वगैरे आहेत याच्यावरती पण भरपूर काम करायचं आहे. मोस्टली जर आपण बघितलं गावाच्या भागात तिथे बरेचसे कामं आहेत, तिथे सगळे कामं होतात, पण जे उपनगर आहेत तिथे रोडचा प्रॉब्लेम, लाईटचा प्रॉब्लेम, त्या सगळ्या गोष्टींवरती तुम्ही एक ठोस निर्णय काय देणार पुढच्या पाच वर्षासाठी?
जसं मी म्हटलं की मागची जी पंचवार्षिक होती, मागच्या पंचवार्षिकमध्ये आपली सत्ता नव्हती आणि त्याच्यानंतर चार वर्षाचा कालावधी गेलाय की प्रशासक लागू आहे, म्हणजे नाईन इयर्सचा एक खूप मोठा टाइम स्पॅन गेलेला आहे ज्याच्यामध्ये आपण कामं करू शकलेलो नाहीये. आत्ताच्या घडीला जर तुम्ही सिन्नरमध्ये बघितलं, बऱ्यापैकी आपण कॉन्क्रीट रस्त्यांची कामं सुरू केलेली आहेत. येत्या कालावधीमध्ये आपण सगळे शहरातले रस्ते कॉन्क्रीट करून अंडरग्राऊंड गटारीसुद्धा मंजूर झालेले आहे. माझ्या मते पन्नास साठ कोटीचे रस्ते आहेत, तीनशे कोटीच्या गटारी मंजूर झालेल्या आहेत. म्हणजे निवडणूक झाल्या झाल्या कदाचित दोन चार महिन्याच्या आत हे सगळे कामं होऊन इन्स्टंट रिझल्ट तुम्हाला रस्त्यांच्या बाबतीत दिसेल. सुदैवाने सिन्नर अतिशय चांगल्या स्पॉटमध्ये आज आलेला आहे. एक गोल्डन ट्रायंगलमध्ये सिन्नर बसलेला आहे. तुमचं समृद्धी हायवे गेलेला आहे, सुरत चेन्नई हायवे जाणार आहे, मुंबई हायवे गेलेला आहे आणि त्याच्यामुळे येत्या भविष्याच्या काळामध्ये सिन्नरची डिमांड नाशिकपेक्षा जास्त वाढणार आहे आणि त्याच्यामुळे बाय डिफॉल्ट तुमचे जे उपनगरांचं जे वसाहत आहे ती पण वाढणार आहे. तर त्याला आपण कन्सिडर करून ज्या सोयी द्यायच्या आहे त्या आपण निश्चितपणाने प्लॅन केलेल्या आहेत.
जसं आता साहेब क्रीडा मंत्री आहेत, तर खास करून सिन्नरचे जे युवक आहेत त्यांच्यासाठी क्रीडामध्ये कसं काम करणार आहे आपण?
तसं जर बघितलं तर साहेबांचं जे क्रीडाचं विजन होतं, आज जरी त्यांच्याकडे खातं आलं आहे पण क्रीडाचं विजन साहेबांचं हे खूप जुनं आहे. तुम्ही जर बघितलं तर मुसळगाव येथे शंभर एकरामध्ये आपलं क्रीडा संकुलचं काम चालू आहे. हे काम माझ्या मते दहा वर्ष पहिले आपण सुरू केलेलं आहे. दहा वर्षापूर्वीचं काम अजून शेवटी निधी टप्प्याटप्प्यात येत असतो, तुम्हाला एकखटी निधी येणं शक्य होत नाही आणि त्याच्यामुळे आज खाता आपल्याकडे असल्यामुळे तुमचं मुसळगावचं जे क्रीडांगण आहे ते सुसज्ज होणार आहे. त्याचबरोबर आपल्या सिन्नरमध्ये खरं तर एक खूप मोठा ड्रॉबॅक असा आहे, आपल्याकडे अजूनही लहान बालकांना स्विमिंगला कुठे जायचं असेल तर ती सुद्धा सुविधा आज आपल्याकडे नाही आहे आणि त्याच्यामुळे लक्ष्मीनारायण लॉन्सच्या शेजारचा जो ओपन प्लॉट आहे तो माझ्या मते शहरातला बऱ्यापैकी सगळ्यात क्रीम लोकेशनला आहे आणि मोठा प्लॉट आहे. त्याच्यामुळे येत्या काळामध्ये तिथे आपण स्विमिंग पूल प्रस्तावित केलेला आहे, जिथे आपण टाइम स्लॉट्स देणार आहोत. मुलांसाठी वेगळा टाइम स्लॉट, महिलांसाठी वेगळा टाइम स्लॉट आणि पुरुषांसाठी वेगळा टाइम स्लॉट, जेणेकरून सगळ्यांना त्या स्विमिंग टँकचा उपभोग घेता येईल. आणि त्याचबरोबर ग्रीन जिम्स असतील, प्रत्येक ओपन स्पेसमध्ये ग्रीन जिम देणं, जिथे जिथे रिक्वायरमेंट एखाद्या स्पोर्ट्सशी रिलेटेड असेल तर त्यांची रिक्वायरमेंट पूर्ण करणं. शेवटी कसं असतं, खातं जरी आपल्याकडे असलं तरी रिक्वायरमेंट जशी येत असते त्या पद्धतीने आपण त्याला रिस्पॉन्ड करत असतो. आता मुसळगावचं जे आहे ते साहेबांच्या विजनने उभं राहिलेलं आहे, पण येत्या काळामध्ये शहरात जशी जशी रिक्वायरमेंट आपल्याला दिसेल त्या त्या पद्धतीने आपण खात्याच्या माध्यमातून निश्चितपणाने अतिशय उत्कृष्ट कार्य करू.
आपल्या माध्यमातून तुम्ही सिन्नरकरांना, मतदात्यांना काय संदेश देऊ इच्छितात?
माझा संदेश अतिशय सोपा आहे. आपण सिन्नरचा विकास बघितलेला आहे, आपण कोकाटे साहेबांचं काम बघितलेलं आहे. आज अतिशय सोनेरी संधी आपल्या सगळ्यांना मिळालेली आहे, कारण की साहेब आज मंत्री आहे, चार वर्ष आपण सत्तेत आहोत. त्याच्यामुळे कोणत्याही उमेदवाराच्या चेहऱ्याकडे न बघता फक्त घड्याळ या निशाणीवरती आपण लक्ष द्यायचं आहे आणि तिन्ही प्रत्येक प्रभागातल्या उमेदवारांना, म्हणजे प्रभागातले दोन उमेदवार आणि त्याचबरोबर नगराध्यक्षाचा एक उमेदवार, अशा सगळ्या उमेदवारांना आपल्या सिन्नरचं जे स्वप्न आहे, खरं तर आमचं टॅगलाईनच आहे की आमचा संकल्प स्वच्छ, सुंदर सिक्युअर आणि हरित अशा सिन्नरचं आमचं स्वप्न आहे आणि निश्चितपणाने ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद हे आम्हाला अतिशय गरजेचे आहे आणि ते आशीर्वाद तुमच्या आमच्यावरती राहतील हे मला पूर्णपणे खात्री आहे. आणि म्हणून येत्या दोन तारखेला आपण सगळ्यांनी घड्याळ या निशाणीसमोरील बटन दाबून आमच्या सगळ्या उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करावं ही विनंती मी कोकाटे साहेबांच्या वतीने आपल्या सगळ्यांना करते. धन्यवाद.
आज तुम्ही तुमचा एवढा महत्त्वाचा वेळ आम्हाला दिला, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. Thank you so much.
Thank you so much. Thank you.
Thank you.